आकांक्षा नवनाथ सावंतराव, वयवर्ष 16 असं या विद्यार्थिनीचं नाव असून तिच्यासोबत हा प्रकार घडला. ती सिद्धेश्वर विद्या मंदिर इथं 10वी इयत्तेत शिकत आहे. तिनं बोर्ड परीक्षेचा मराठी विषयाचा पेपर नुकताच दिला असून इंग्रजी विषयाचा दुसरा पेपर 1 मार्चला आहे. मागील वर्षभरापासून ती बेगमपूर इथं एका खाजगी शिकवणी वर्गाकरता येते. आज ही इंग्रजी विषयाच्या शिकवणी वर्गासाठी ती सायकलवरून बेगमपूर इथं निघाली होती. उजनी धरणातून आलेल्या पाण्यामुळे भीमा नदी सध्या दुथडी भरून वाहत आहे. दरम्यान पुलावर आल्यानंतर नदीतील पाण्याकडे पाहत असताना अचानक तिचा तोल जाऊन पाठीवरील दप्तरासह सुमारे 30 ते 35 फूट उंच पुलावरून खाली पाण्यात पडली. तिला थोडेफार पोहता येत असल्यानं तिनं पोहत पोहतच न घाबरता मदतीसाठी हाक देऊ लागली. याचवेळी गावातील नवनाथ हिरालाल धडे, उमेर इनुस इनामदार, सिद्धार्थ गणेश माने व संजय किसन भोई हे युवक आंघोळी करता नदीवर आले होते. सदर युवकांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी जवळच असलेल्या मोटार गाडीचं ट्यूब तिच्या दिशेनं फेकलं. सदर ट्यूबचा तिनं आधार घेतला व युवकांनी तिला ट्यूबसह पुढे नेत सही सलामत पाण्याबाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली. उद्भवलेल्या जीवघेण्या प्रसंगातून सुखरूपपणे बाहेर आलेल्या लेकीला पाहत आई वडिलांच्या डोळ्यातील आनंदाश्रू पाहायला मिळाले. काळ आला परंतु वेळ आली नसल्याची प्रचिती मात्र ग्रामस्थांनी अनुभवली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.